नमस्कार मंडळी, एसी न्यूजमध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन आणि या महिला दिनानिमित्त आज एक मंगळवेढाकरांनी एक आगळा वेगळा उपक्रम घेतला आहे. यांनी स्मशानभूमीमधील एका महिलेचा सन्मान केला आहे. नक्की ही कल्पना कशी सुचली किंवा नक्की विषय काय होता हे आपण जाणून घेऊयात.
आज जागतिक महिलादिन आठ मार्च आहे. जगभर महिलांचा सन्मान होत असताना वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा सन्मान होतोय. त्याच्यामध्ये मंगळवेढ्यात पण साजरा केला जातोय, वेगवेगळ्या ठिकाणी, कॉलेजमध्ये आहे, नगरपालिकेमध्ये आहे. पण एक मंगळवेढ्यातलं वेगळं वैशिष्ट्य, विज्ञानवादी आणि दूरचा विचार करणारं आमचं एक वारी परिवार जे आहे, या माध्यमातून अशा काही वेगळ्या पद्धतीचा महिला दिन साजरा करावा कल्पना सुचली आणि या स्मशानभूमीमध्ये इथली सेवा करणारे एक कुटुंब आहे उपेवाड, त्या कुटुंबातील म्हणजे धाडसानं कुटुंबाला साथ देणाऱ्या अनुराधाताई उपेवाड ज्या आहेत त्या ग्रॅज्युएट आहेत, त्यांचा सन्मान करावा असं या वारी परिवारच्या आमच्या सदस्यांना सुचल्यानंतर कल्पना अफलातून वाटली आणि आनंदही झाला. तो सन्मान इथं स्मशानभूमीतच करायचा म्हणून जे वारी परिवारच्या सदस्यामध्ये जे आनंदाचं वातावरण होतं ते बघून सर्वांना म्हणजे एक वेगळं कुतूहल पण वाटतंय की बाबा सम स्मशानभूमी म्हटलं की आपल्याला एक वेगळा भीती, अंधश्रद्धा असं एक वेगळा निगेटिव्ह विचार मनामध्ये येतो. पण आजचा हा या स्मशानभूमीमध्ये येताना प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर दुःख असतं, पण आजच्या ह्या महिला दिनाच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक सदस्याला एक आनंद आहे, कारण हा जागतिक महिला दिन आपण ह्या मंगळवेढ्याच्या स्मशानभूमीमध्ये साजरा करतोय आणि तोही एका महिलेचा सन्मान करतोय. जी महिला इथं ह्या स्मशानभूमीमध्ये कुटुंबासह चांगल्या पद्धतीची सेवा देते, लोकांच्या मनातली भीती दूर करण्याचं काम ते कुटुंब करतंय, त्यामध्ये मोलाचा वाटा ह्या अनुराधाताईंचा आहे. आणि अशा ह्या भगिनीचा सन्मान वारी परिवारच्या सदस्याकडून, आमच्या वारी परिवाराकडून होतोय, याचाही आम्हाला सर्व मंगळवेढेकरांना मोठा आनंद आहे. या महिला दिनाच्या निमित्तानं अनुराधाताईंना खूप साऱ्या शुभेच्छा आम्ही देतोय, त्यांचा सन्मान करतोय. हा मोठा आमचा एक भाऊ म्हणून आनंद आहे या गोष्टीचा आम्हाला.
आपण बघतो की महिला दिन म्हटलं की अनेक ठिकाणी अं, मोठे म्हणजे उत्सवाचा कार्यक्रम साजरा केला जातोय आणि मंगळवेढ्यामध्ये पहिल्यांदा की स्मशानभूमीमध्ये महिला दिन साजरा केला गेला. कशी कल्पना कशी सुचली, काय वाटलं नक्की?
खरं तर मंगळवेढ्यामध्ये नवरात्र उत्सव फार मोठा साजरा होत असतो, दुर्गा मातेची पूजा करतो, पण खऱ्या अर्थानं ती पण मूर्तीच आहे, पण इथं जिवंत मूर्ती अशी मंगळवेढ्यामध्ये आहे की खऱ्या अर्थानं मंगळवेढ्यासारख्या ठिकाणी येणाऱ्या स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी येणारे जे काही प्रेत आहेत त्या प्रेतांच्या साठी आपल्या पतीबरोबर त्या ठिकाणी काम करणं, या स्मशानभूमीची असणारी संपूर्ण स्वच्छता राखणं, घर घरातला असणारा सगळा संसार सांभाळत असताना स्मशानभूमीची स्वच्छता असेल किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये स्वतःच्या पतीबरोबर जी काही लाकडं आहेत ती लाकडं देणं असेल, अशा अनेक गोष्टी खरोखरच खूप वाखाणण्याजोग्या आहेत. आम्ही हे काम इतकं मोठं आहे की वारी परिवारातला कुठला सदस्य करू शकणार नाही, पण एक महिला भगिनी स्मशानभूमीमध्ये रात्री अपरात्री येणाऱ्या प्रेतांसाठी झटणारी आहे, हे खूपच खूप मोठं काम आहे. आणि अशा महिलांचा सन्मान होणं हे खऱ्या अर्थानं आम्हाला उचित वाटलं. आणि म्हणून आज बघतो आपण अनेक ठिकाणी महिला कर्तृत्वाचे असणारे सन्मान सोहळे चालू असतील, पण हा एक वेगळा सन्मान आहे की मंगळवेढ्याच्या स्मशानभूमीमध्ये काम करणारी आणि स्वतःच्या पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी एक अर्धांगिनी काय करू शकते हे अनुराधा ताईच्या रूपानं आम्हाला या ठिकाणी मिळालं, बघायला मिळालं आणि म्हणून त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
ताई, नक्की आपलं शिक्षण काय?
माझं शिक्षण बी एस सी कम्प्युटर झालं आहे सांगोलमध्ये. आणि म्हणजे आमचा समाज असा आहे की ते सुरुवातीपासून स्मशानभूमीतच राहून सेवा देणं आणि ते काम करणं. आणि माझ्यासारख्या अनेक महिला आहेत जे मिस त्यांच्या मिस्टरांबरोबर काम करतात. जर त्यांच्या मिस्टरांना जर काय आजारी वगैरे असले तर ते स्वतः महिला सर्व का काम करते. चक अंत्यविधी ठेवून पण ते पुढचं रचून सगळं काम करते. तर असा आमचा समाज आहे. आणि मग सर्वप्रथम तर मी धन्यवाद देते सर्वांना की वारी परिवारांना येऊन इथं आमची जाणीव ठेवून आम्हाला समजून समजून घेऊन इथं येऊन आमचे सन्मान केला, आमचा सत्कार केला. सर्वांचे मनापासून आभार मानते.